नमस्कार मंडळी, मी स्मिता. मी आणि माझी मैत्रीण आम्ही 30 जूनला आळंदीहून पुणे अशी वारी केली बरं का. तर आम्ही आलो दिंडीबरोबर, पालखी मागाहून आली, पण दिंडीबरोबर त्या समूहात मिसळताना किती वेगवेगळे अनुभव आले. खरंच माणसं कशी समूहात मिसळून जातात, भक्तिभावानं भारून तहान भूक हरपून चालण्याचे कष्ट किती सहजतेनं घेतात. खरंच श्रद्धा भक्ती माणसाचं अंतरंगच बदलून टाकते. बघण्यासारखं होतं सगळं. आणि त्याचबरोबर ना छोट्या छोट्या उद्योगांना मिळणारी चालना ही गोष्टसुद्धा माझ्या नजरेत आली. म्हणजे ही एक वारी कितीतरींनी आपल्या आयुष्यावरती परिणाम करते. खरंच बघण्यासारखं आहे. आनंद आनंद. नक्की बघा आणि सांगा मला कसं वाटलं. आम्ही आळंदीला जायसाठी बस स्टॉपवर आलो बरं का. आत्तापर्यंत 4-5 बस सुटल्या. आम्ही नाहीतर हे सगळा परिसर माणसांनी भरला होता. आता एक 10 मिनिटात आम्हाला बस मिळेल, कारण आम्हाला बसूनच जायचंय म्हणून आम्ही थांबलो. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. वेगवेगळ्या दिंड्या येत आहेत बरं का.
सगळ्यांना रेडीमेड पाहिजे ऍड्रेस.
सरकारी व्यवस्था, दवाखाना, पोलीस, सगळी सोय उत्तम आहे.
ती म्हणेल कुठे थांबली म्हणून.
कळस हालतोय म्हणे, म्हणून लोक बघायला थांबलेत. ही इंद्रायणी नदी आहे. इंद्रायणी काठी आम्ही उभे आहोत.
हिलते हुए दिख गया ना तो विश मांगते हैं.
हां, अरे भाई हिलजा विश मागणार आहे. कुठला कळस?
मुझे भी नहीं दिख रहा है.
हा एक ही आहे.
दुसरा या बाजूला दिसतो ना.
तिकडून दुसरा दिसत होता, पण इथून एकच दिसतो.
पुढे आत्ताशी दिसला मला.
कळस हलला की त्यावेळी विष मागतात, ती पुरी होते म्हणतात, म्हणून अनेक लोक थांबले तिथे. पलीकडच्या साईडला दिसतातच आहेत, तेवढेच या साईडला आहेत. प्रस्थान. थांबा थांबा, इकडून जा, इकडून. हो, ओढू नका. 7 वाजले. पालखीचं आता प्रस्थान आहे म्हणून आम्ही इथं आलोय.
7 वाजता आहे का प्रस्थान?
माहित नाही. इंद्रायणी काठी ही अशी गर्दी लोटलेली आहे.
हे बघ, त्या तिथनंच पालखी दिसत असेल बहुतेक लोकांना. म्हणून लागे.
गरम गरम महाप्रसाद घ्या. माऊली या या.
रस्त्यावर अशी बायका रांगोळी काढतायत दूरवर.
हे किती वर्ष झाली तू वारीला जातोस?
3 इयर्स वर.
3 वर्ष झाली. आता कुठपर्यंत जाणार?
आता पुण्यापर्यंत, नंतर पुढे पंढरपूर.
पंढरपूर. अरे वा, 3 वर्ष पंढरपूरला जातोय. काय रे, इकडे बघ ना, आजी आणि आजोबांच्या बरोबर.
आजी बरोबर. तिकडे बघ.
हा बोल की काहीतरी.
येस म्हणा, येस. असं का येस.
विठ्ठल विठ्ठल म्हण.
विठ्ठल रामकृष्ण हरी म्हणा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी म्हण बा.
वारकरी बायका पंढरपूर पर्यंत जाणार. आपलं सामान आपल्या डोक्यावरनं वाहत आहेत. <laughs> या सगळ्या दिंडीच्या गाड्या उभ्या आहेत. दिंडीच्या पाठीमागून येणार. किती दिंड्या आहेत. एक मिनिट दादा. वाटेमध्ये टॉयलेटची पण भरपूर सोय केलेली आहे. खायला देतायत, पाणी देतायत, टॉयलेटची सोय आहे, पोलीस आहेत, व्हॅन आहे दवाखान्याची. अरे आपला व्हिडिओ आला. <laughs> केवढ्याला पोळ्या करतायत बघा. 4 माणसाला एक पोळी पुरत असेल. 4 माणसाला एक पोळी. पावसात भिजत भिजत वारी चालली आहे. कुणी थांबलं नाही, सगळे चालत राहिले. इडली मिळतात 30-30 रुपयाला, कुणी घेतलीत कुणी नाही, सगळे चाललेत पावसात. अगदी मी सुद्धा पावसात भिजत भिजत चालली आहे. पातळसा रेनकोट आहे.